मराठवाड्यातील फुलंब्री तालुक्यामध्ये 9 जूनचा संध्याकाळनंतर पावसाच्या सरी कोसळताच बळीराजानं शेती पेरणीची लगबग सुरू केली आहे. नक्षत्राच्या मुहूर्तासाठी कमी पावसात पेरणीची घाई सुरू झाली असून तालुक्यात अनेक शेतकरी कपाशी आणि मका या पिकाला प्राधान्य देताना दिसत आहेत.
पेरणी ही बळीराजासाठी महत्त्वाची गोष्ट असून घरात एखादे कार्य किंवा वाईट घटना घडली तरी ती बाजूला करून पेरणी लागवडसाठी वेळ दिला जातो. अशातच 7 जून पासून नभात ढग दाटून येत होते. काही वेळा सोसाट्याचा वारा घेऊन सरी कोसळत आहे. 9 जून रोजी सायंकाळ नंतर फुलंब्री तालुक्यात पाऊस सुरू झाला. कमी जास्त प्रमाणात तालुक्यात रिमझिम पाऊस पडला. यामुळे ओल 6 इंचापेक्षा जास्त नसताना बळीराजा पेरणीला लागला आहे. हे चित्र तालुक्यात सर्वत्र पहावयास मिळत असून मात्र पुढे पाऊस काय करणार ही चिंता देखील लागून राहिली आहे.
मी संतोष सावतायडे, शेतकरी, आळंद येथील रहिवासी असून एक मिरगाचा मुहूर्त म्हणून सनी पाऊस हा रात्री थोडा एक पडला आणि आज दिनांक 10 या तारखेला लागवड सुरुवात केली. आज मी या गट नंबर 44मध्ये कपाशी लागवड करत आहे.
प्रतिनिधी Dadasaheb Kale, NTV news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.